गेल्या काही वर्षांपासून अनेक ठिकाणी शहराच्या रस्त्याकडेला वर्षानुवर्ष वाहनं पार्किंग करून ठेवलेली आहेत. धूळ खात पडलेल्या अशा वाहनांमुळं रहदारीला अडथळा निर्माण होतो. शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं महापालिका कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन अशी वाहनं हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. आज माऊली पुतळा ते गोखले कॉलेज मार्गावरील धूळ खात पडलेली अडतीस चार चाकी वाहनं हटवण्यात आली.
वर्षानुवर्ष वाहनं रस्त्यावर लावून ठेवलेल्या वाहनधारकांना आज पोलिसांनी दणका दिला. शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी माऊली पुतळा ते गोखले कॉलेज दरम्यान कारवाई केली. त्यातून रस्त्याकडेला धूळ खात पडलेली अडतीस चारचाकी वाहनं हटवण्यात आली. त्यासाठी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे दोन अधिकारी, सहा अंमलदार, महापालिकेकडील दोन अधिकारी आणि दहा कर्मचारी काम करत होते. रस्त्याकडेची पडीक वाहनं हटवल्यामुळं या रस्त्यानं काहीसा मोकळा श्वास घेतला. दरम्यान नागरिकांनी आपली जुनी स्क्रॅप वाहनं हटवावीत असं आवाहन पोलिसांनी केलंय.